चला, आज आपण एका वेगळ्याच जगात डोकावूया, ग्रामीण शेतीमधील तरुण उद्योजकतेच्या दुनियेत. आज आपण बघणार आहोत की कशी ही नवीन पिढी शेतीमध्ये क्रांती घडवत आहे आणि या क्षेत्राला एक अगदी नवीन, आधुनिक ओळख देत आहे.
एक क्षण जरा विचार करा, शेती हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? बहुतेक करून काहीतरी जुनं, पारंपरिक चित्र, बरोबर ना? हो, अगदी बरोबर. एक जुना पुराणा ट्रॅक्टर, गवताचे ढिगारे आणि एक साधं सुधं शांत आयुष्य. अनेक वर्षांपासून शेतीबद्दलची हीच एक सर्वसाधारण कल्पना आहे. पण आता ही कल्पना बदलते आहे.
पण थांबा, जर असं वाटत असेल की आजही शेती तशीच आहे, तर पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आली आहे. कारण जुन्या कल्पना आता मागे पडल्या आहेत आणि एक नवीन वास्तव समोर येतंय. चला तर मग बघूया हे नवीन वास्तव काय आहे.
तर मग चला, ह्या जुन्या कल्पनांना थोडं बाजूला सारू आणि भेटूया त्या तरुण नवकल्पकांना जे शेतीचा चेहरामोहराच बदलून टाकत आहेत. बघूया तरी कोण आहेत हे नवीन पायोनियर्स. उदाहरणार्थ, ही आहे सारा, फक्त 22 वर्षांची एक तरुण उद्योजिका. तिची गोष्ट या बदलाचं एक उत्तम उदाहरण आहे.
सारा तिच्या पारंपरिक कौटुंबिक शेतीमध्ये एक मोठी क्रांती घडवून आणत आहे.
ती त्या शेतीला बदलत आहे एका hi tech vertical indoor herb फार्ममध्ये. म्हणजे बघा, कमीत कमी जागेत पूर्णपणे कंट्रोल केलेल्या वातावरणात खास औषधी वनस्पती उगवल्या जातात. जुन्या शेतीच्या कल्पनेला हा थेट धक्का आहे, नाही का?
आणि ही गोष्ट फक्त सारापुरती मर्यादित नाहीये. अगदी नेब्रास्कामध्ये सुद्धा डेव्हिडसारखे तरुण शेतकरी आहेत, जे तंत्रज्ञानाचा वापर करून अक्षरशः आपल्या शेतीतून सोनं पिकवत आहेत.
आणि हे लोक काय वापरतायत माहितीये? हे काही साधीसुधी हत्यारं नाहीत. पिकांवर लक्ष ठेवायला ड्रोन आहेत. उत्पन्न कधी आणि कसं वाढवायचं यासाठी AI algorithms आहेत. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी खास तंत्रज्ञान आहे. आणि पॅकेजिंग तर असं की कचराच होणार नाही.
यामुळे ना पारंपरिक शेती आणि आजची ही कृषी उद्योजकता यातला फरक एकदम स्पष्ट दिसतो. आधी सगळं अनुभवावर चालायचं, आता सगळं डेटावर चालतं. आधी फक्त गावचा बाजार होता, आता जगभरात कुठेही माल विकता येतो ऑनलाईन. केवढा मोठा बदल आहे हा.
पण थांबा, गोष्ट फक्त नवीन टेक्नॉलॉजीची नाहीये. हे तरुण उद्योजक पैसे कमवण्याचे मार्गच बदलून टाकतायत. चला बघूया ते गोठ्याच्या पलीकडे जाऊन नक्की काय करताय.
आणि या सगळ्या बदलाच्या मुळाशी एक संकल्पना आहे, कृषी उद्योजकता. सोप्या भाषेत सांगायचं तर शेतीला एका आधुनिक बिझनेसप्रमाणे चालवणं.
आणि यातूनच पैसे कमवण्याचे कितीतरी नवीन मार्ग उघडले आहेत. शेतातून थेट ताटात पदार्थ आणणारे फूड ट्रक्स, लोकांना शेतीचा अनुभव देणारा ॲग्री टुरिझम, जगभरात ऑनलाईन विक्री, इतकंच नाही तर स्पेशल मशरूम किंवा हाताने बनवलेलं चीज विकून सुद्धा हे लोक मोठी कमाई करत आहेत.
म्हणजे बघा, मूळ मुद्दा हाच आहे की ही नवीन पिढी फक्त शेतकरी नाही, ते आहेत बिझनेसमॅन. त्यांच्यासाठी शेती म्हणजे फक्त अन्न पिकवणं नाही, तर स्वतःचा एक ब्रँड बनवणं आहे, जो जगभरात पोचेल.
पण हा सगळा प्रवास काही फुलांच्या पायघड्यांवरचा नाहीये. हे सगळं जितकं भारी वाटतंय ना, तितकीच मोठी आव्हानं सुद्धा आहे त्यांच्यासमोर.
यशाच्या वाटेवर अनेक अडथळे आहेत. सगळ्यात पहिलं आणि मोठं आव्हान म्हणजे पैसा. नवीन टेक्नॉलॉजीसाठी भांडवल उभं करणं सोपं नाही. मग आहे निसर्गाची साथ, कधी पाऊस जास्त, कधी कमी. तिसरं म्हणजे जुन्या विचारांना बदलणं आणि चौथं योग्य लोकांचं नेटवर्क तयार करणं, जे मदत करतील, सल्ला देतील.
पण या तरुण उद्योजकांची खरी ताकद काय आहे माहितीये? त्यांची लवचिकता. प्रत्येक अडथळ्याला ते एक संधी मानतात. प्रत्येक अपयश त्यांना आणखी काहीतरी नवीन शिकवून जातं आणि त्यांना अजून मजबूत बनवतं.
आता आपण याच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. या सगळ्याचा आपल्या सगळ्यांवर काय परिणाम होतो, हे इतकं महत्त्वाचं का आहे? खरं तर हे तरुण कृषी उद्योजक आपलं भविष्य घडवत आहेत. ते आपल्या सगळ्यांसाठी अन्न सुरक्षा निर्माण करत आहेत, गावाकडच्या अर्थव्यवस्थेला बळ देत आहेत आणि शेतीमध्ये रोज नवनवीन शोध लावत आहेत.
म्हणूनच या नवीन पिढीला सपोर्ट करणं म्हणजे फक्त त्यांना मदत करणं नाही, ही एक प्रकारची गुंतवणूक आहे. आपल्या अन्नाच्या भविष्यातली आणि आपल्या ग्रामीण समाजाच्या आरोग्यातली गुंतवणूक.
तर जाता जाता एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. अन्नाचं भविष्य आज पेरलं जातंय, याच तरुण हातांनी. आता विचार करा, जेव्हा हे पीक उगवेल तेव्हा ते कसं दिसेल आणि आपलं जग कसं असेल?